अक्कलकोट तालुक्यातील घोळसगाव येथे हिंदू मुस्लिम ऐक्य कायम ठेवून हिंदू मुस्लिम एकतेचे दर्शन घडविणारा मोहरम आणि आषाढी एकादशी सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. गावातील मोहरम सणाला हिंदू मुस्लिम ऐक्याचं दर्शन म्हणून पाहिलं जातं. हिंदू मुस्लिम मिळून मिसळून हे सण साजरा करीत असतात. पाच दिवसापूर्वी तीन मशिदीत वेगवेगळ्या स सवारीची स्थापना करून सतत पाच दिवस मशिदीमध्ये विविध धार्मिक विधी पार पाडताना दिसून आले. घोळसगाव येथे हिंदू मुस्लिम बांधव गुण्या गोविंदाने राहतात, त्यामुळे येथे मोहरम सणात हिंदू बांधवही मोठ्या संख्येने सहभागी होत साजरा करतात. शेवटच्या दिवशी मात्र संपूर्ण गावातून सवारीची सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी गावकऱ्यांनी मिरवणूक पाहण्यासाठी एकच गर्दी केली होती. या प्रसंगी महाप्रसादाचं वाटप देखील करण्यात आलं. यावेळी अक्कलकोट काँग्रेस तालुका युवक अध्यक्ष निशांत कवडे, काँग्रेस अल्पसंख्याक अध्यक्ष मौला पठाण यांच्या निवडीबद्दल सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्हा परिषद कन्नड शाळा घोळसगाव सेवानिवृत्त मुख्याध्यापक नागुरे सर, आषाढी दिंडी वारी प्रमुख नारायण साळुंके यांचा विशेष सत्कार करण्यात आला. या प्रसंगी सरपंच राजशेखर किवडे, सोसायटी चेअरमन दिलीप पाटील, संजय होले, सुभाष किवडे, इराणा नागुरे, नारायण साळुंके, दीपक साळुंके, भीम साळुंके, रामेश्वर पाटील, सतीश पालपुरे, आशिष गायकवाड, विकास वाघमारे उपस्थित होते. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अल्ताफ फकीर, अब्दुल फकीर, अफसर मकानदार, अमीन फकीर, परमेश्वर पडसलगे, सुरेश पडसलगे, शाबुद्दीन नदाफ, रियाज नदाफ, हसन रेवरे, मलिनाथ कोलते कोतले, बाप्पा पडसलगे, विरसंगप्पा पडसलगे, चांद फकीर, यासीन फकीर, कुंडूलाल नदाफ, बबलू मुल्ला, सैफन मुल्ला, हुसेन मकानदार, महबूब फकीर, उस्मान फकीर, सोहेल फकीर, प्रशांत आलुरे, अजमेर नदाफ, लालशाह मकानदार, अशफाक पटेल, आरिफ दिवटे, ॲडव्होकेट याकूब मुल्ला, बशीर जमादार, भीम साळुंके, समद अष्टेकर, हिंदू मुस्लिम बांधव यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सर्व हिंदू मुस्लिम बांधवांनी मिळून मोहरम सण साजरा केला.